कोण आहे मी? कोण आहे मी? तो का ती? तो का ती? कोण आहे मी? घुसमट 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 लोकांना नाही पटत. घुसमट घुसमट लोकांना नाही पटत. डोळ्यातून सांगतो एक ओळख अनवट, कोण आहे मी? श्वास दाबावा की सोडावा, श्वास दाबावा की सोडावा, हुंदका गिळावा की सांडावा. संभ्रमाच्या या अनलात संभ्रमाच्या या अनलात चेहरा जातो जळत. कोण आहे मी मला नाही कळत, कोण आहे मी? सत्याचा शोध घ्यावाच लागेल. सत्याचा शोध घ्यावाच लागेल. बेगडी बुरखा काढावाच लागेल. सत्याचा शोध घ्यावाच लागेल, बेगडी बुरखा काढावाच लागेल. ओरडल्याशिवाय आवाज नाही पोचणार. ओरडल्याशिवाय आवाज नाही पोचणार. पण पण मी कोण आहे हे त्यांना नाही रुचणार. मग समोरून मला ते हसणार, आडून आडून खिजवणार. मग समोरून मला ते हसणार, आडून आडून खिजवणार आणि परत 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 मला तोच प्रश्न पडणार, कोण आहे मी?
माणूस म्हणून माणूस म्हणून मी का नाही जगणार? दिव्यांग नसूनही दिव्यांग नसूनही व्यंग का लपवावं लागणार? चार चौघांचं चार चौघांचं आयुष्य नाही मागणार, पण पण थोडा आदर आणि सन्मान नाही का मिळणार? माझं वेगळेपण माझं वेगळेपण जपायचंय मला. माझं वेगळेपण जपायचंय मला. दाखवायचं नाही पण लपवायचंही नाही मला. कोण आहे मी, कोण आहे मी हे कळलंय मला. तुम्हाला सांगायलाच पाहिजे असं अजिबात वाटत नाही मला. कोण आहे मी?